फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
आणि संस्था तरी अशा चालवल्या की राज्यामध्ये जिल्हामध्ये ते बँक अडीचशे कोटी रुपये ढोबळ नफा मिळणारी पहिली बँक ठरली. आणि जेवढ्या महिला त्या कर्ज घेतील त्यांना दोन लाख रुपयेचा अपघात विमा आम्ही बँकेच्या मार्फत उतरणार आहोत. आम्ही बँकेने तेहतीस कोटी रुपयेचा इन्कम टॅक्स भरला, तसा जवळजवळ अठ्ठावीस कोटी रुपयेचा इन्कम टॅक्स हा गोकुळनं भरला. कारण सर्व कारखाने याच्यात भाग घेतल्याशिवाय, सगळ्यांचं उत्पन्न वाढल्याशिवाय बंधू हे कारखाने सहा महिने चालणार नाहीत. बंधू भगिनींनो, सगळेच पक्ष हे आपापल्या विस्ताराचं काम करत असतात. आपापला पक्ष वाढवण्याचं आपल्याला माहिती असेल की येत्या गेल्या काही दिवसामध्ये अनेक पक्षामध्ये प्रवेश होत आहेत, अनेक जण अनेककडे जात आहेत. आमचे मित्र माजी आमदार संजीव घाटगे परवा भारतीय जनता पक्षामध्ये गेले. आमच्याकडे अनेक माजी आमदार राहुल कुल असतील, विजय भांबरे असतील, नंतर प्रदीप नायकांचा मुलगा असेल, असे माजी आमदारांचे सगळे लोक राष्ट्रवादीचे आता राष्ट्रवादीमध्ये येत आहेत. आणि मला वाटते भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिंदे साहेबांचा जो पक्ष आहे यामध्ये आपल्याला जांभळे साहेबांच्या चिरंजीवांनी परवा अजितदादा पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. आता मला वाटते येणाऱ्या पावणे पाच वर्षामध्ये आपल्याला महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला जी आश्वासनं दिली ती पूर्ती करायची आहे. आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडून येण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फार मोठी उपयोगी पडली. पंधराशे रुपयेचा आपण महिलांना लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय घेतला आणि दिवाळी दसऱ्याच्या दरम्यान आईला साडेसात हजार आणि मुलीला साडेसात हजार असे पंधरा हजार घरात आल्याबरोबर बाजारपेठा या दसरा दिवाळी दरम्यान फुलं झाल्या. आमच्या लाडक्या बहिणींना नवऱ्याकडे पैसे मागायची काय त्यांना ही राहिली नाही. काही काही नवऱ्यांनीच पैसे त्यांचे उसने घेतलेले आहेत, ते तेवढे त्याची परत द्या. आणि एकवीसशे रुपये करण्याचं वचन आम्ही दिलेलं आहे. अनेक प्रकारच्या बातम्या येत आहेत. नमो सन्मान योजना आणि याच्यातून येणाऱ्या पैशातून ते वजा करणार आहेत, पाचशे रुपये देणार आहेत, अशा अनेक प्रकारच्या योजना बंद होणार आहे असे महाविकास आघाडी आणि विशेषतः आमची विरोधी पक्षाची लोकमंडळी म्हणतायत. मी तुम्हाला या युती सरकारचा एक मंत्री म्हणून ही योजना अजिबात बंद होणार नाही. एकवीसशे रुपये करण्याचं आम्ही वचन दिले ते योग्य वेळेला ते केल्याशिवाय जिल्हा परिषद नगरपालिकेला आम्हाला मतं मिळणार नाही हे आम्हाला माहिती आहे.
आणि किती जरी विरोधक म्हणत असतील की बाबा शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत, विकास कामावर परिणाम होणार आहे, पण त्यासाठी सुद्धा महायुती सरकारने संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. विकास कामांना कुठला पैसा उभा करायचा, आपल्याला उत्पन्न कसं राज्याचं वाढवायचं, कशाही पद्धतीने विकास कामावर परिणाम न होता आम्ही ज्या चालू केलेल्या योजना चालू राहतील. त्याआधी साडेसात हजार रुपयांची वीज माफी असेल शेतकऱ्यांची, तीन सिलेंडर द्यायची योजना असेल, दोन हजार एकोणतीस पर्यंत देशाचे प्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तांदूळ आणि गहू मोफत देण्याची योजना असेल, मुलींना उच्च शिक्षणामध्ये माफी देण्याचा प्रश्न असेल, म्हणून या सगळ्या योजना चालू राहणार आहेत. किसान सन्मान योजना मोदी साहेबांची आणि महायुतीची वर्षाला बारा हजार रुपये देत होता, आता आम्ही पंधरा हजार रुपये देणार आहोत आणि विकास कामावर कसलाही परिणाम होणार नाही. या येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये राज्याची आर्थिक स्थिती बळकट कशी करायची हे Devendra Fadnavis साहेब राज्याचे मुख्यमंत्री, Eknath Shinde साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार यांनी एक चांगला प्लॅन तयार केलेला आहे. मला वाटतं येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये मी आज त्याचा पुन्हा उहापोह करतो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका युती म्हणून आम्ही लढवू. काही ठिकाणी नाही जमलं तर आम्ही स्वतंत्र लढू, परंतु महानगरीचा महानगरपालिकेचा महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, पंचायत सभापती हे महायुतीचेच होतील या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू. सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वांना एकत्रितपणानं काम कसं करता येईल आणि कारण आमच्या ज्या तीन चार मोठ्या संस्था आहेत, मग त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे त्याची निवडणूक आता येईल. आधी कोल्हापूर जिल्हा दूध संघ गोकुळची निवडणूक येईल, मग बाजार समिती येतील, शेतकरी संघ येतील. आम्ही आजपर्यंत सर्वांनी मिळून त्या संस्था चालवल्या आहेत, अशाच प्रकारचं काम आम्ही करू. आणि संस्था तरी अशा चालवल्या की राज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक अडीचशे कोटी रुपये ढोबळ नफा मिळणारी पहिली बँक ठरली. मला वाटतं आम्ही या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना दिली, ज्यांचे पैसे आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत येतात त्यांना तीस हजार रुपये आम्ही देण्याचा निर्णय घेतला आणि जवळजवळ प्रत्येक शाखेमध्ये आता रांगा लागलेल्या आहेत. कशासाठी केला मी नऊशे रुपयाने वरती त्याचा हप्ता आहे, दहा टक्के व्याजाची योजना आहे आणि हे पैसे त्यांनी घ्यावेत आणि जो स्वतःचा संसार आहे, स्वतःचा व्यवसाय आहे, त्याला त्यांनी चालना द्यावी, नवीन व्यवसाय आणि नवीन काढण्यासाठी त्याला मदत व्हावी. मायक्रो फायनान्स आणि सावकाराच्या विळख्यातून सुटण्यासाठी ही अतिशय चांगली योजना आम्ही आणलेली आहे.
पण एक पाच महिलापेक्षा जास्त महिला एकत्र येऊन जर व्यवसाय करणार असतील आणि आमच्याकडे येऊन त्या प्रस्ताव देणार असतील त्यालाही ह्याच्याही पेक्षा चांगली आम्ही योजना आणू आणि जेवढ्या महिला त्या कर्ज घेतील त्यांना दोन लाख रुपयेचा अपघात विमा आम्ही बँकेच्या मार्फत उतरणार आहोत. अशा चांगल्या योजनेचा फायदा लाडक्या बहिणींनी घ्यावा आणि या मायक्रो फायनान्स आणि या सावकारीच्या चरणातून सुटावं अशी अपेक्षा या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अध्यक्ष म्हणून करतोय. पण गोकुळचं तुम्हाला माहिती आहे की परवाच आपले चेअरमॅन अरुणराव ढोबळे यांनी जाहीर करून टाकलं की गोकुळच्या इतिहासामध्ये म्हणजे एकशे साठ कोटीचा नफा, वास्तविक नफा हा गोकुळचा असा मोजता येत नाही. आपण जवळजवळ दूध उत्पादकांना ऐंशी टक्के परतावा देऊन हा नफा निघालेला आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळा गोकुळची निवडणूक लढवली माझ्या आणि बंटी पाटलाच्या नेतृत्वाखाली, त्यावेळा आम्ही गाईच्या आणि म्हशीच्या दुधाला दोन रुपये आम्ही लिटरला दर वाढवू असं घोषणा केलेली होती. आम्ही वाढवले बारा रुपये आणि गाईला वाढवले तेरा रुपये. नंतर पाच रुपये सरकारने अनुदान सुरू केलं. एकशे साठ हे देऊन त्याशिवाय एकसष्ट वर्ष होत आहेत हिरक महोत्सवाचे म्हणून आपण वीस पैसे लिटरला आणि फरक द्यायचा निर्णय घेतला. कारण आम्ही बँकेने तेहतीस कोटी रुपयेचा इन्कम टॅक्स भरला, तसा जवळजवळ अठ्ठावीस कोटी रुपयेचा इन्कम टॅक्स हा गोकुळनं भरला. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगल्या सहकारी संस्था भरणाऱ्या म्हणून, इन्कम टॅक्स भरणाऱ्या म्हणून त्याची नोंद आपल्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची आणि गोकुळची होते. त्याच्यामध्ये कारण काय की आपण याच्यात पक्षीय राजकारण आणलं नाही. आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन शेतकऱ्यांचं भलं कसं होईल, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल हे बघण्याचा आपण प्रयत्न केला. पाच लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज बिनव्याजी देणारी जिल्हा मध्यवर्ती बँक ही पहिली आमची ठरली. त्याच्या मध्यम मदत असेल, त्यांना दोन लाख रुपयाचा अपघाती विम्याचं काम असेल बँकेने उतरवलं. जे सरकारी नोकर आमच्याकडे पगार येत आहे त्यांना तर तीस लाख रुपये अपघाती विमा उतरलेला आहे आम्ही सरकारी नोकरांना, जे आमच्याकडे ग्राहक आहेत त्यांना. तर इतका चांगल्या लोकांना, सभासदांना परतावा देणाऱ्या या दोन्ही संस्था ठरलेल्या आहेत. आणि त्याशिवाय आपली जी अपात्र कर्जमाफी झालेली होती आणि आपले पैसे जे परत गेलेले होते त्याची लढाई आमची सुप्रीम कोर्टात चालू आहे.
परंतु आपण त्या सोसायटीकडून व्याज वसूल केलेलं होतं. ही जिल्हा मध्यवर्ती बँक पहिली बँक आहे की आपल्या नफ्यातून यावर्षी चौसष्ट कोटी त्यांचे घेतलेले व्याज आम्ही परत दिलं. त्यामुळे त्यांचा अनिष्ट दुरावा थांबला आणि त्यांचं व्याज आम्ही घ्यायचं नाही जोपर्यंत निकाल लागत नाही. त्याशिवाय त्या अपात्र शेतकऱ्यांना दहा लाख रुपयाचं कर्ज द्यायचं बँकेनं धोरण ठेवलं. म्हणजे शेतकऱ्यांना आता यावर्षी सुद्धा उसाला जास्तीत जास्त कर्ज पुरवठा कसा होईल त्याच्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय आपण बँकेने घेतलेला आहे. पण आता माझी सगळ्या शेतकऱ्याला हात जोडून विनंती आहे की आता एकरी उत्पादनात आपण वाढ करण्याची आवश्यकता आहे. फार मोठे कारखाने संकटात आलेले आहेत. यावर्षी नव्वद दिवसच कारखाने चालल्यामुळं ते तीन महिने सुद्धा चालले नाहीत, म्हणजे त्यांना नऊ महिने बसून पगार द्यावा लागणार आहे कामगारांना. त्यामुळे कारखानदारी फार मोठी संकटात आलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन म्हणून माझ्याकडे असलेल्या पस्तीस छत्तीस कारखान्यांचं मी एक श्वेतपत्रिका काढणार आहे आणि गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये एफ आर पी कशी वाढत गेली, त्याप्रमाणे साखर दर कशी वाढली नाही त्याचं एक विदारक चित्र तर मी समोर उभं करीनच, परंतु कारखान्याचं कर्ज दिवसेंदिवस वाढतंय आणि कारखाने तोट्यात येत आहेत. यासाठी आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आपण या उत्पन्नामध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही जिल्ह्यातली पहिली बँक आहे देशातली की दोन कोटी रुपयाचा आम्ही निव्वळ नफ्यामधून या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय साठी आम्ही तरतूद केलेली आहे. जे कारखाने आमच्याकडे कर्ज घेणार आहेत त्यांच्या सभागृहांना ते पुढाकार घेतील, कारण सर्व कारखाने याच्यात भाग घेतल्याशिवाय, सगळ्यांचं उत्पन्न वाढल्याशिवाय बंधूंनो हे कारखाने सहा महिने चालणार नाहीत.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.